एक वेळ तुमच्या लाईफमध्ये लव्ह लाईफ नसू देत, पण फ्रेंडशिप असायलाच हवी.
सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे, बरोबर ना? मला तर असं वाटतं की माझ्यासाठी आत्ता नात्यांपेक्षाही जास्त मैत्री महत्वाची आहे.
नाही, एकच नातं असं आहे जे निस्वार्थीपणे अ, तुमचं घडलं जातं आणि ते कायम राहतं.
तुटेल का नाही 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 नाही
अरे हात दोन त्याच्यात आहे का ते नक्की गाणं?
येस.
नाही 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 नाही.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती.
थांबा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि आज मी तुमच्या लाडक्या आणि माझ्या लाडक्या सेटवर आली आहे. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आली आणि आज निमित्त खास आहे कारण आज फ्रेंडशिप डे आहे. सो या माझ्यासोबत पिंगा गर्ल्स आहेत. Happy friendship day.
Happy friendship day.
Happy friendship day.
तिने एवढंच केलं.
Happy friendship day.
Yes, so मी काही फ्रेंडशिप बँड्स आणलेत तुमच्यासाठी. सो मला असं वाटतं ह्यापासून आपण सुरुवात करावी. तुम्ही एक
किती गोड.
घ्या एक एक. अच्छा, आपणच घ्यायचं का?
घ्यायचं म्हणजे तुम्ही एकमेकींना घा- हा
एक सेकंड.
पर्पल आलं बघ.
So sweet.
Purple
हे घे मिठू. एक्स्ट्रा झालेत का?
मीच स्वतःच स्वतःला घालायचं, दुसऱ्याला घालायचं.
हो, एक एक्स्ट्रा आहे. हा, ऑब्विस. अगं सी, मी एकटी पडले.
दुसऱ्यांना का?
ए थांब, माझा माझा हात मोकळा आहे.
Baby baby we we both are here.
हा,
मला एकटीला पाडलं.
Happy friendship day.
ये.
एक एक्स्ट्रा कोणाकडे तरी आहे ना?
हो, कारण मी बांधणार कोणाला तरी, कारण मलाच फक्त कोणतरी बांधणार आहे असं होणार ते. ते मला नाही चांगलं.
तू नीलमला बांध ना.
हा, Neelam, please come over here.
नीलम काम baby.
हे
आपण सगळ्यांनी हात लावू.
थांब जरा, मी सेटल.
आम्ही हात लावतो, मम्मा बोलतो.
हा, मम म्हणूया.
ममा.
ये. तिला हात लावला का हिने?
मम्मा.
मला तीच जवळ आहे.
Thank you.
मला हे आवडलं, शाश्वतीने मम म्हणण्याच्या नादात नीलमला असं हात लावला. मी बांधते.
ए, तुला मॅचिंग मॅचिंग झालंय बघ.
ये ये ये.
माझा फेवरेट कलर आला.
म्हणूनच घेतला.
ये, happy friendship day.
Yellow.
Yes, so मला आता इथूनच सुरुवात करायची की ही मैत्री आयुष्यात किती गरजेची असते असं वाटतंय तुम्हा सगळ्यांना?
God.
अं, खूप जास्त गरजेची असते. म्हणजे एक वेळ तुमच्या लाईफमध्ये लव्ह लाईफ नसू देत, पण फ्रेंडशिप असायलाच हवी. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग जे माझ्या आयुष्यात आहे आणि I am very happy.
Yes
हो, नाही, मला तर असं वाटतं की माझ्यासाठी आत्ता नात्यांपेक्षाही जास्त मैत्री महत्वाची आहे. म्हणजे नाती म्हणजे रिलेटिव्ह. हा,
येस
Very true.
म्हणजे असं काय ऑफेंड होऊ नका मामा काका वगैरे, पण जेन्युनली मी आत्ता राहते माझ्या मैत्रिणीसोबत. माझ्या आजूबाजूला मला मदत करणारे, ला लास्ट मोमेंटला धावून येणारे माझ्या मैत्रिणी किंवा मित्र आहेत, ज्यांच्यासोबत मी ॲक्च्युली चिल करते विकेंड्सना किंवा जेव्हा सुट्टी असते, ते सगळे मित्रमैत्रिणी आहेत. सो आणि ज्यांची लग्न आता अटेंड करायला सुरुवात केली आहे ते सुद्धा मित्रमैत्रिणीच आहेत. तर त्यांचं महत्त्व ॲक्च्युली जास्त आहेच आणि त्यांच्याशिवाय आत्ता माझं लाईफ, ते नसले तर माझं लाईफ बंद पडेल आणि बोरिंग होईल.
लोक म्हणतात की फ्रेंडशिप काय आहे, आफ्टर ऑल फॅमिलीच कामाला येते किंवा रिलेटिव्हजच आपल्या आपल्या मदतीला धावून येतात, पण मला नाही वाटत हे खरं आहे.
येस
कारण माझ्या लाईफमध्ये पण मी बऱ्याचदा एक्सपिरियन्स केले की मला मला जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा तेव्हा माझ्या मैत्रिणी माझ्यासाठी धावून आल्यात किंवा मित्रमैत्रिणी माझ्यासाठी होते. तर त्यातले काही म माझ्या शाळेपासूनचा श्रेयस तावडे आहे किंवा समृद्धी केळकर आहे, आत्ता भूमिजा पाटील आहे. सो ह्या हे ह्या सगळ्या जणी आणि हा माझ्या बरोबर कॉन्स्टंट आहे. म्हणजे श्रेयस बरोबर माझी एक दहा वर्षाची मैत्री आता आत्ताही श्रेयस झाला, नीरव अरोरा माझा मित्र आहे, निनाद आहे. सो ह्या या तीन मुलांना मुलांवर ना मी कितीही रिलाय करू शकते की ते लोक कधीही मी मध्यरात्री कॉल केला ना तरीसुद्धा ही मुलं माझ्यासाठी असतील हे मला माहिती आहे. एक वेळ रिलेटिव्ह असतील नसतील मला माहीत नाही, पण हे नक्कीच असतील. हे म्हणजे रिलेटिव्ह तर असतातच, आहेतच, माझे सगळेच रिलेटिव्ह असतात, पण ह्या लोकांवरती माझा फॅमिली इतका भरोसा आणि माझ्या आईवडिलांना पण ह्या तिघांवरती तेवढा भरोसा आहे, समृद्धीवरती आहे, भूमिजावरती आहे. सो या
येस. आकांक्षा, काय सांगशील की मैत्री ही आयुष्यात किती महत्वाची आहे?
नाही, एकच नातं असं आहे जे निस्वार्थीपणे अ, तुमचं घडलं जातं आणि ते कायम राहतं आणि irrespective of any gender, caste, कुठल्याही भागात असू द्यात, कुठल्याही तुमच्या स्टेटसमध्ये असू द्यात, मैत्री अ, होते आणि त्याला काही ठोकताळे नसतात. आणि ही जसं म्हटले तसे की आपल्याला मित्रच कामाला येतात, कितीही काही करा. त्यामुळे ती महत्त्वाची अ, आणि खूप अ, काय म्हणतात त्याला, अविभाज्य घटक आहे माणसाच्या आयुष्यातला. त्याच्यापासून माणूस अ, कितीही खडूस असेल, कितीही असेल, तरी त्याला एक मित्र, दोन मैत्रिणी, दोन दोन मित्र असताच असतात.
म्हणजे शंभर भांडणं होतील पण एकत्र येणार तो वाला zone.
त्यामुळे it is important.
नाही, ॲक्च्युली हे निस्वार्थ जो शब्द तिने वापरला ना तो खूप इम्पॉर्टंट आहे मैत्रीमध्ये, कारण रक्ताचं नातं नसतं, त्यामुळे काही गरज नसते त्या माणसासोबत राहायची किंवा त्या माणसाला कॉल करायची. पण ते नातंच एवढं निस्वार्थी आणि प्युअर आहे ना की तुम्ही स्वतःहून त्या बॉन्डिंगवर विश्वास ठेवून, त्या प्रेमावर विश्वास ठेवून तुम्ही त्या माणसाच्याकडे होप्सनी किंवा you know मैत्रीच्या बा ह्याच्यात बघता. सो
येस. पण मला तुम्हा दोघींना विचारायचं, लग्न झालं खऱ्या आयुष्यात आणि असं होतं ना की लग्नानंतर मैत्री दुरावते, असं काही झालंय की मैत्री आजही ज्यांच्यासोबत आधीपासून होती ती तशीच आहे?
अ, मला असं वाटतं की दुरावते वगैरे असं काही नसतं. कारण मैत्रीची जागा कोणी घेऊच शकत नाही या जगात, मला असं वाटतं. आणि सगळी नाती अ, बदलतात, पण हे एक नातं आहे जे कधीच बदलत नाही. आणि जरी आता माझं लग्न झालं असेल तरीसुद्धा मला असं आठवतंय की अ, माझे जे मित्रमैत्रिणी आहेत जे लहानपणापासून आत्तापर्यंत आहेत, सो माझं लग्नकार्य असो किंवा माझं काही सुखदुःख, म्हणजे एक छोटा इन्सिडेंट माझ्या लाईफमध्ये घडला मागच्या वर्षी, मला बरं नव्हतं.
आणि रात्री अचानक मला खूप ताप चढला आणि अंकुश इकडे नव्हता, अंकुश मनालीला होता. तर मला म्हणजे मला फोनही लावता येत नाही, कारण माझे हात असे असे कापत होते. तर मी सिरीला फोन सिरीला सांगितलं की फोन लाव, फोन लाव, नाही. शेवटी माझा त्याचा एक मित्र, ज्याला आम्ही सायबा म्हणतो, तो अंधेरीत राहतो, आणि माझा एक इंडस्ट्रीतलाच मित्र संजय शेजवळ, ही दोघं रात्री तीन वाजता मला माझ्या घरी आले आणि मला उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि माझ्या नवऱ्याने सुद्धा पहिला कॉल हे माझ्या मित्रांना केला, म्हणजे त्याला माहिती आहे की आता आजूबाजूला कोण असणार आहेत, तर साहेबाला फोन आला आणि त्याला फोन आला आणि हे लोक माझ्या घरात आले.
येस
सो मला असं वाटत नाही की लग्न झाल्यानंतर मैत्रीची परिभाषा बदलते. आणि मला असं वाटतं की मैत्री हे नातं सगळ्या नात्याहून वेगळं असतं, आपल्या भावना समजणारं आणि जाणणारं.
येस
इथे प्रत्येकाला कुणीतरी हवं असतं. भांडणानंतर रुसणारं मन खरं तर स्वतःशीच हसत हसत असतं. दुःख हलकं करण्यासाठी मन जेव्हा अश्रू गाळतं तेव्हा ते टिपणाऱ्याच्या डोळ्यातही पाणी असतं. पण हे सगळ्यांच्याच नशिबी नसतं, कारण अशी मैत्री लाभणं हेही तितकंच दुर्मिळ असतं.
वा वा.
Wow, very nice.
So शाश्वती, काय सांगशील, मैत्री हे तुझ्यासाठी काय आहे?
तिने तिने त्या छोट्याशा कवितेतून I think सगळ्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
येस.
पण अ, ती चोजन फॅमिली आहे ग नीलम, त्याच्यामुळे अ, म्हणजे प्रत्येक जण जे बोलली आहे ते इतके करेक्ट मुद्दे आहेत की निस्वार्थी असतं आणि अ, कदाचित नातेवाईकांपेक्षा एक पैसा जास्त हक्क आपण त्यांच्यावर गाजवतो, ते आपल्यावर गाजवतात. आणि अ, मला वाटतं लग्नानंतर मैत्री तुटत नाही, उलट आणखीन मित्रपरिवार मोठा होतो. कारण आधीपर्यंत फक्त आपला मित्रपरिवार असतो, नंतर आपल्या बेटर हाफचा मित्रपरिवार पण आपल्या अ, त्या फॅमिलीशी जोडला जातो आणि त्याच्यामुळे मैत्री मैत्री असते यार.
हो. पण मला ना या मैत्रीबद्दल जाणून घ्यायचं का, जी सेटवर सगळ्यात जास्त असते पाच जणींची. मला सांगा की की ही मैत्री एवढी अशी बॉन्ड एक होतो ना तयार, तो कधीपासून सुरुवात झाला? कारण पहिल्या दिवशी मला असं वाटतं काहींची फ्रेंडशिप आधी असेल, काहींची ओळख इथेच झाली असेल. सो ही मैत्री कशी एकदम?
मी अ, एक छोटासा आत्ता परवाचाच किस्सा आहे म्हणून सुरुवात करते, नंतर प्रत्येक जण चिपिन करेलच. आता ॲज you can see शोमध्ये प्रेरणाचं लग्न झालेलं आहे. तर परवा दिवशी, एक्झॅक्टली परवा दिवशी असं झालं की माझं घर, माझं आणि अजितचं घर, अ, घराचं लोकेशन होतं आणि आकांक्षा आणि ऐश्वर्याला सुट्टी होती, त्या दोघी नव्हत्या.
हो.
आणि सकाळपासनं मी आणि अजित आम्ही सीन्स करत होतो. सीन्स करायला मजा येत नव्हती का, तर येत होती, खूप मजा येत होती, कारण ती पण एक वेगळी गंमत असते किंवा एक वेगळा प्रेरणाचा पैलू उलगडायला मिळत होता.
हो.
त्याच्यामुळे तेही गमतीदार होतं, पण एका सीनसाठी मिठू आणि तेजा, म्हणजे प्राजक्ता आणि विदिशा एका सीनसाठी तिथे त्या आमच्या घराच्या लोकेशनवर येऊन गेल्या. आणि I am not kidding, मला मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटलं. काही नाही बरं, आमचा तो सीन एवढा छोटासा होता आणि असं काही त्याच्यात खूप इंटरॅक्शन पण नव्हतं, पण सीन हाच होता की लग्नानंतर प्रेरणा तिच्या घरी आहे आणि तेजा आणि मिठू तिला भेटायला येतात.
वा.
तर आल्या आल्या त्यांनी जी मला मिठी मारली ना, त्याच्यातून मला असं ना, ओ my God, me feeling miss करत होते किंवा नाहीये मी आता बुलबुल बागच्या सेटवर, हे मला असं इतकं जाणवलं. तर त्याच्यामुळे I think ते कुठेतरी आता नऊ महिन्याचं आमचं बॉन्ड आहे ते you know परवाच मला असं ते खूप जाणवलं प्रकर्षाने.
हो.
एकत्रच असतो तेव्हा जाणवत नाही, पण जेव्हा एकत्र नसतो तेव्हा ते जाणवतं.
हो.
आमच्या रूम ना अशा दोन्ही डिवाइड आहेत, पण तरीही आम्हाला एवढी सवय झालेली आहे एकमेकींची की हि- हिला त्या रूममधनं इथे किंवा आम्ही काहीतरी खायला आणलं आणि आम्हाला माहिती की ते आमच्या पाच जणींमध्येच आहे, पाच जणींसाठीच आहे.
हो.
आमची कोड लँग्वेज आहे, आम्हाला कोणाला दुसऱ्याला द्यायचं नसेल किंवा नाहीच द्यायचं असतं.
द्यायचं नसण्यापेक्षा एवढं
नाही, द्यायचं नसेल नाही, कमी आणतो काही
हा,
हा.
ना.
प्रॅक्टिकली तुम्ही रोज पन्नास माणसासाठी नाही
प्रॅक्टिकली हा
नाही आणू शकत.
हो, बरोबर आहे.
सो तो आम्ही असं दरवाजावर असं बँग करतो आणि बरं तिलाही
भिंत
दरवाजावर नाही,
माहिती आहे,
भिंत
भिंतीवर.
भिंतीवर बँग करतो आणि ते तिलाही माहिती आहे.
म्हणजे कॉमन भिंत आहे आमच्या दोन रूम्सच्या मध्ये, तर
कॉमन
येस.
त्याच्यावरती असं जर फ्रँटिकली कोणी बँग केलं तर पलीकडच्या रूम
समजायचं की खायला मागवलंय.
वा.
मधल्यांना लक्षात येतं की काहीतरी खायला आणलंय, खाऊ आणलाय.
सो आम्ही खूप आणि एकमेकांचं अंडरस्टँडिंग असल्यामुळे म्हणजे खूप कन्सिडरेट असतो की आपण इथे सेटवर आलो आणि आपल्याला एक बरं नाही आहे किंवा काही नाही आहे, तर we know की सेटवर कोणाला माहीत आहे नाही माहीत आहे ह्याचं माहीत नाही, पण ह्या लोकांना माहीत असतं की अरे नाही अं, तिला बरं नाही आहे किंवा काय होतं आहे. हा कन्सर्न प्रत्येकाचा प्रत्येकीबाबत असतो.
येस.
त्याच्यामुळे एक वेगळीच एक वेगळा बॉन्ड तयार झालेला आहे आमचा.
हो, पण मला विदिशा आणि ऐश्वर्याची फ्रेंडशिप जास्तच, दोघींची जास्त का वाटते? एक मी स्टोरी पाहिलेली ज्यात कोणीतरी I think विदिशाने ऐश्वर्याला प्रपोज केलेला का ऐश्वर्याने विदिशाला प्रपोज केला, ती एक स्टोरी होती.
ते ते अगदी
ते आमचे फेक सिनारिओज असतात असे. ती माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करते, म्हणून म्हणलं ना मित्र.
आकांक्षा.
आकांक्षा असताना ऐश्वर्या पूर्ण करते.
हो.
वा.
नाही, म्हणजे खरं सांगायचं तर I have nothing to say, कारण इतकं एव्हिडंट आहे आम- आमच्या सगळ्यांचीच मैत्री, not only with Vidisha. म्हणजे I have special bond with Vidisha, हे सगळेच अग्री करतील, कारण
येस.
एवढं ओरडणं असतं ना, ते ते लेवल मॅच
हो, आम्ही सेम लेवलचे क्रेझी आहोत.
अगं आम्ही हा दोघी एनर्जी ना आमची, म्हणजे प्रत्येकाची माणूस म्हणून एनर्जी वेगवेगळी असते ना, तर त्या बाबतीत ऍक्च्युली आमची एनर्जी खूप सेम आहे.
हो.
म्हणजे आम्ही चिडलं तरी दोघी तेवढ्याच ओरडतो किंवा मग आत्ता पण बघितलंच ना पाणीपुरी, आम्ही दोघींनी एकत्र बघितलं आणि त्या त्याच्यात बघितलं पाणीपुरी.
येस.
सो सगळेजण त्यांनी बघून गप्प बसले होते सगळे, असं ते अच्छा पाणीपुरी मिळणार, पण सो तेवढंच आहे.
हो, आमच्या दोघींचाच आवाज तर ते- ते एक लेवल मॅच होते आमची मॅडनेसची.
हा.
म्हणजे बाकीच्या पण मॅड आहेत, पण त्यांचं काय म्हणतात एक फ्रिक्वेन्सी थोडी कमी आहे आवाजाची किंवा सगळ्या गोष्टींची. सगळ्या तेवढ्याच क्रेझी आहेत.
आवाजाची आहेत
हो, हो, कारण सगळ्या तेवढ्याच क्रेझी आहेत, पण तेवढा आवाज नसतो कोणाचा. आणि मी लहान पडते सेटवर सगळ्यांमध्ये, त्यामुळे तेवढं मला एक प्रिव्हिलेज आहे. सगळेच माझे लाडही करतात तेवढेच, आणि काय मी मान्य करते.
वा
<laughs> पण स्पेशल सांगायचं झालं तर I can't explain, पण एक आपोआप एक बॉन्ड तयार झालाय.
वा.
निस्वार्थी मैत्री जसं ती म्हणाली तसं आमचं एक निस्वार्थ प्रेम एक क्रिएट झालंय. आणि को- कोणी कोणाला खटकत असेल किंवा काही असेल तरी ते इग्नोर पण करतो आम्ही. म्हणजे असं काही कोणी जाऊन कधीच पॉईंट आउट असं नाही की आमचं खूप सख्य आहे. मी पुन्हा तेच म्हण प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये म्हणते, जर कोणाला काही खटकत असेल ना तर कोणी काही बोलत नाही जाऊन कोणाला, गप्प गप्प बसतात किंवा अ, त्या तेवढ्या पुरता तेवढ्या पुरता असतं.
हो. येस.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही मूव्ह ऑन होऊन पुन्हा सगळेजण एकत्र एक एक बहिणींसारखं झालंय. ब- मोठ्या बहिणी नाही का, लहान बहीण मोठी बहीण जसं भांडण झाल्यानंतर अ, थोड्या वेळापुरता एकमेकांच्या रूममध्ये जाऊन बसतात आणि नंतर पुन्हा ए ऐक ना हे असं, सो अशा लेवलची आहे.
हो.
त्यामुळे मला कुठेच ते जाणवत नाहीये की ती भांडणं कॅरी फॉरवर्ड होत आहे. आणि maybe because of that element only आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये बॉन्ड आहे असं मला वाटतं.
हे मलाही वाटतं, जेव्हा सेटवर येते तेव्हा मलाही वाटतं.
अगं पण तेच आहे ना, मला असं वाटतं की मैत्री तुमची कशी होते, मुळातच मैत्री तुमची कम्फर्टनी होते.
हो.
जेव्हा एखाद्या माणसासोबत तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं तेव्हा त्या- ती मैत्रीची पहिली स्टेप आहे. तर अं, जेव्हा तुम्ही चौदा तास सोबत असता, एकत्र असता, तेव्हा तुम्ही कम्फर्टेबल होताच आणि ऑप्शनच नसतो.
येस.
पण इथे जरा वेगळं घडलंय की ॲक्च्युली ऑप्शन नसतो. मी ब- बऱ्याच कलाकारांसोबत केलेलं आहे आणि असं झालेलं पण आहे की हा नको आहे मला किंवा ही नको आहे, पण असं फॉर्च्युनेटली इकडे नाही झालं.
येस.
इकडे बऱ्यापैकी सगळ्यांसोबतच कम्फर्टेबल आम्ही सगळ्याच आहोत एकमेकींसोबत. आणि मुळात आता ते सीनमध्ये दिसायला लागलंय. म्हणजे आधी कळायचं नाही, सर म्हणायचं आधी बॉन्डिंग दाखवा, बॉन्डिंग दाखवा, ते मिठीत दिसलं पाहिजे, बोलण्यातनं कळलं पाहिजे तुम्ही किती जुन्या.
येस.
आता ते करावं नाही लागत, त्याच्यासाठी वेगळं एक आ- आपोआप आय कॉन्टॅक्ट होतात, आपोआप कोणी बोलत असेल वाक्य तर आम्ही आपोआप थांबतो
हो.
माझे आणि शाश्वतीचं तर हँड मुवमेंट पण
समोरचा माणूस.
हा हा तो आम्हाला असं एक कॉर्नर ऑफ the आयनी दिसत असतं की कोणीतरी बोलतंय त्याच्यावर आम्ही दोघी सेम रिॲक्ट होतोय,
सेम होतात, म्हणजे इतकं आमचं की अरे सेम झालं, मग काहीतरी वेगळं करायला गेलो, हो, आणि काय वेगळं करायला गेलो तर ती वेगळी रिॲक्शन पण सेम असते.
तेही सेम होत.
सो I think yes, ही छान आहे मैत्री आणि अशीच टिकवायला आणि काम करायला आवडेल एकत्र.
येस.
नाही, सेम. एक जर कुणी नसेल एखादं तर एक दहा वेळा आपलं बोलणं होतंच की यार ती नाही यार रिकामं वाटतंय, यार ही नाही यार रिकामं वाटतंय.
आणि पण most of the time Shweta नसते आणि
so
तीच नसते.
ते तिलाच मिस करतो आम्ही सगळ्यात जास्त.
एक्झॅक्टली,
thank you. मला हेच ऐक बोलवून घ्यायचं होतं यांच्याकडून.
येस.
मला खूप लेफ्ट आउट फील होत होतं, इम्पॉर्टन्स हवा होता, पण आता मध्ये मध्ये तेजा नव्हती.
She is just kidding, तिला मनावर घेऊ नका, ती असंच बोलते.
हे तिचं क्रेझी
तर
हा, ही क्रेझी आहे.
आहे.
तर जसं तुम्ही म्हण हे सगळेजण म्हणतात की मुद्दा काय होता,
मैत्री मैत्री ग, पाच जणांची
मैत्री.
बस.
हा सो कम्फर्ट आहेच आणि सगळे एकमेकांच्या अंगावर खांद्यावर पडलेले असतात आणि अ, धमाल करत असतात.
मैत्री काय. स्पेशली मी.
सग- मी म्हणजे स्पेशली सांगते की मी जेवायला, हां, <laughs> तो वेगळा, तो माझा वेगळा हे आहे.
आणि तू ऐश्वर्याच्या कानात, ऐश्वर्या आकांक्षेच्या कानात.
अ, पण मी खूपदा डबा आणत नाही आणि मला कधीच असं वाटत नाही की मी डबा आणत नाही, कारण माझ्याकडे सगळे <laughs> जेवण घेऊन येतात आणि मी जेवते. सो this is मैत्री फॉर मी इथली स्पेशली.
वा. पण आता मी एक गेम आणलाय तुमच्यासाठी. मी काही याच्यात मूवीजचे नेम आहेत, सो ऍक्टिंग करायची, पण बाकीच्यांनी त्या मूवीतलं गाणं जे फ्रेंडशिप रिलेटेड आहे ते गायचंय.
अच्छा. ओ my गॉड, बापरे,
अरे बापरे,
रिलेटेड आहे.
फिल्म
मी खूपच
Yes
मधलं फ्रेंडशिप रिलेटेड
डम आहे, मी मान्य करते. मी
yes
गाणं.
मी आकांक्षाच्या टीम मध्ये, मी आकांक्षाच्या टीम मध्ये.
याच्यासाठी मला इट्स मज्जा मला याच्यासाठी इट्स मज्जाचं खूप कौतुक वाटतं आणि नीलमचं खूप कौतुक वाटतं, कारण ती खूप इंटरेस्टिंग काय काय करते आणि आम्हाला फार अ, आम्ही वाट बघतो तिची की तू आज काय आणलंयस, आज काय करणार आहेस.
yes, thank you.
की आल्या आल्या पहिला प्रश्न असतो की तू काय घेऊन आली आहेस आज?
तू आज काय आणलंयस?
सो सुरुवात करूया.
एक वर्सेस एव्हरीबडी का?
येस.
अरे बापरे.
काय फक्त ऍक्टिंग करायची?
हा,
अरे देवा,
आणि गाणं गायचं कोणी? तिने.
तुम्ही गाणं गायचं.
अरे
त्यातलं गाणं तुम्ही ओळखा. हे जरा अवघड आहे यार गेम.
हो, खूपच अवघड आहे.
पण जर पिक्चर कळाला आणि
थांब, तू करायला सुरुवात कर,
हा,
गाणं डायरेक्ट
हो,
मला नाही कळत आहे
गायलं तरी चालेल.
तेच.
कसं.
माझ्यावर विश्वास ठेव आणि करायला सुरुवात कर.
मला कशी करायची तेच कळत नाहीये. मी हिंट
कर कर कर. माझ्या मला आता कॉन्फिडन्स, हे बघ, हा कॉन्फिडन्स आहे. विदिशाला कॉन्फिडन्स आला तर मला कॉन्फिडन्स आलाय.
येस.
कर तू.
हिंट देऊ शकते का मी? एक व्हर्बल हिंट देऊ शकते का?
नाही.
नाही,
अरे मला नाही,
अभिनयच करायचंय.
हा, त्यांच्या कोणत्याही कॅरेक्टरचा एक अभिनय करून दाखव.
मग तेच मला कळत नाहीये कसं करायचं. फार मोठी लोक आहेत ही.
किती अक्षर होती?
कर ग, कर कर. किती अक्षर?
फार अ, किती लोक आहेत?
लोक नाही ग, अक्षरच.
तिला करू दे, थांब.
चल, एक तुला देते की वर्बली करून टाकेल.
हा,
विदिशाला कॉन्फिडन्स आलाय, मला आलाय.
मला कॉन्फिडन्स आहे.
हम्म. तुम्ही कुठे आहोत?
शूटिंग
आनंदबाग. मग तुम्ही लग्न, नवरा, लग्न झालं.
शूटिंग जळगाव, पुण्याचा, पुणा.
तुझा नवरा पुण्याचा. हा,
फुगडी फुगडी मंगळागौर कुठे गेलेलात?
अ- अशोक मामा.
अशोक मामा त्यांचा पिक्चर आहे. ओके. सत्तर रुपये वारले, सत्तर रुपये वारले
अ, ज्याच्यामध्ये मैत्रीचं गाणं आहे.
गाणं त्याच्यामध्ये मैत्रीचं गाणं.
ही दोस्ती
ती तुटायची नाय.
बरोबर ना?
येस.
ही काय बोलले तुला, माझ्यावर विश्वास ठेव.
धडाकेबाज, धडाकेबाज नाही, सॉरी, काय बोलते, अशी बनवान नाही.
हा, मला माहिती आहे.
वा.
तुम्ही धडाकेबाज का बोलली असेल आणि ही दोन
सो आता सेकंड, मला असं वाटतं अजून थोडंसं मोठं गायलात तरी चालेल गाणं.
माफ करा.
वाव.
अरे हात दोस्त त्याच्यात आहे का ते नक्की गाणं?
तुटेल काय? नाही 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 नाही
येस.
बरोबर ना?
नाही नाही
तुटेल का रे हात
नाही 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 नाही.
ही दोस्ती.
तुटायची नाय, ही दोस्ती
हा पाऊस आता थांबायचा नाही.
थांबायचं बरं,
फेमस कोट आहे मराठीतला.
हम्म.
तुम्ही
आणि
दोघात तिसरा
आता सगळं विसरा.
एक एक दोन तीन
कबाब मिळते मराठी.
मराठीतला फेमस कोट आहे. आता हे
मैत्री,
कोट
विदिशा.
विदिशा.
एकात दुसरं आता सगळं नाही.
नाही नाही नाही,
मी
दोघात तिसरा आता सगळं
विदिशा,
तू
विसरा.
तू, मितवा.
मैत मित्र
दोघात तिसरा आता सगळं विसरा.
मैत्री तत्वज्ञ वाटाडा वाटाड्या
आयत्या वेळेवर नागोबा.
तू अवघड गेम आणलास मी ना.
मला बोलली ना, मी ऐकली मी गेले ढगात दांडिया खेळायला.
होता.
हे काय गरबा
अरे यार थांब.
अरे तिने कसं हे हे सांग ना, ऍक्टर सांग ना.
हा, ऍक्टर सांगू शकते?
हा, जसं आता हिने सांगितलं तसं.
मग तर सगळंच कळेल.
मग तेच पाहिजे.
आता कळू दे ना मग तेच हवं.
स्वप्नील जोशी.
अगं असं नाही, अभिनय करून सांग.
हो.
मितवा, दुनियादारी.
दुनियादारी.
सो त्यातलं गाणं
सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे, बरोबर ना?
हो.
अरे बात में है कंफ्यूजन, गडबड घोटाला रे,
दस का बीस करने में
ने में जाती ये साला रे,
झोल झोल कर
करने गड़बड़ घोटाला रे.
यारी में सॉरी आए तो
आहे तर गलत है.
ये तो गलत है पर अपने सॉरी की तो बात अलग है.
बाहेर खूप जोरदार पाऊस पडतोय म्हणून आता आपण आतमध्ये शिफ्ट झालोय. सो हा गेम आता जिथे थांबलेला तिथून आपण कंटिन्यू करूया. सो आता वल्लरी. येस.
जरा एक सेकंड तुम्ही दोघे उभे राहता का?
ओके, कुछ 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 होता है. अ- अरे ते वाला गाणं, ते वाला गाणं.
सो त्यातलं एक गाणं. हा.
अ, अ, हाय हाय रे हाय ये लड़का, हाय हाय रे हाय लड़का नादानियों को पूछो तो हाय, कभी ये हमसे लड़ता है कभी झगड़ता है, करो दूर से छेड़खानी, ये लड़की है दीवानी है दीवानी दीवानी
लड.
दिवानी.
दीवानी.
सो आता विदिशा.
ओके, आता मी ना, ठीक आहे. अं, मी काय बोलले मगाशी?
तुझ्यासारखा आहे सिनेमा.
हम्म.
तू ट्रॅव्हलर.
अ, जिंदगी ना मिलेगी दोबारा.
जिंदगी ना मिलेगी दोबारा.
अ, ब, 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 ब.
ये नैना मटक्का तेरा.
नाही नाही,
नाही नाही, दिल धडकने दो.
दिल जिंदगी ना मिलेगी
सॉरी सॉरी, सांग सांग सांग.
अगं ते
दोबारा
Take the world and make it
तेच ना.
किंवा डायमंड बिस्किट डायमंड
एक जुनू एक दीवानगी, हर तरफ हर तरफ बेखुदी बेखुदी बेखुदी, हर तरफ हर तरफ कहीं हल्के हल्के ये रंग झलके झलके, जो किस्से है कल के भुला दे तू.
जादू.
तेच तेच.
Yes,
तीन.
Three Idiots.
Oh wow wow.
वा.
ह्याच्यातलं कुठलं आहे गाणं?
जाने नहीं
देंगे तुझे.
तुझे जाने तुझे देंगे नहीं, चाहे तुझको रब बुला ले, हम न रब से डरने वाले.
वाला गाणं ना. राह में डट के खडे हैं हम. हे गाणं आम्ही मिठू कोमात असताना जगलो होतो.
येस येस. सो आता ज्याची तुम्ही
आता मला ट्रीट मिळणार आहे, ट्रीट.
हो, सो आता ज्याची तुम्ही वाट पाहताय, इथे सुरुवात करताना एक माझी विनंती आहे. जसं मी सांगेल की आता तुमच्यात मी सुरुवातच करते विचारायला, तुम्हाला कळतं तुमच्यात तिखट कोण आहे?
तिखट
चला सगळ्यांनी बनवा.
सगळ्यांनी बनवायची की एकाने बनवायची?
इथे काढून घे ना आपले सगळे.
हो, बनवा आणि त्या व्यक्तीला, तिखट व्यक्तीला भरवा.
तिखट कोण आहे आपलं?
मला माहिती नाही.
सगळ्यांनी एक एक भरवायचे का?
एकाच एकच एक एक भरायचं.
हे पण मग असं कसं मग?
किंवा एक भरवा तुम्ही सगळ्यांकडनं.
एकच भरवा, एकच भरवा, तिखट लागेल तिला.
एकच भरवतो, बेटर.
नुसतं तिखट भर- भरवणार आहेस?
नुसतं तिखट वेडी नाही, ती कुठे
हो.
ई, ती ती पण नुसतं तिखट बोलते.
खाते
नको नको, जाऊ दे.
अगं नाही म्हणत आहे ती नुसतं तिखट. फोनवर सांगताय.
तीच म्हणाली हो.
कोणाला तो आम्ही ममा करतो हात.
हा
येस. सो आता गोड व्यक्ती कोण आहे?
या
ओनली वन.
आकांक्षा.
आणि फक्त गोडच चटणी दे.
हे गोडच चटणी दे तिला.
येस.
म्हणजे थोडस ते दे,
तुला सगळं देणार.
दाखवते.
थोडसच घाल तिखट पाणी तिला.
तिखट पाणी घालतो थोडं.
हा हो ताई, घाला. हा ह्या आमच्या
येस. सो मीडियम व्यक्ती
मीडियम मला वाटतं ही आहे असं मला वाटतं. ऍक्च्युली मीडियम तिघी आहे.
टाय असेल तर दोघांना, तिघी आहेत.
नाही, तिघी मीडियम आहेत म्हणजे.
चला मग तिघींनी खा.
Pinga girls. Pinga girls म्हणजे धमाल, प्रेम, एकता आणि मज्जेचं एक कडक उदाहरण. कारण आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती येवो, त्या कायमच एकत्र येऊन त्या परिस्थितीवर मात करतात. आणि म्हणूनच इट्स मज्जाने त्यांच्यासाठी अरेंज केली एक खास पाणीपुरी पार्टी. पाणीपुरी समोर आली आणि त्यांनी मनमुराद आस्वाद घेतला. खरंच पिंगा गर्ल्स जेव्हा जेव्हा एकत्र येतात तेव्हा तेव्हा त्यांची वेगळीच मज्जा सुरू असते. आणि काय असते ती मज्जा ते पाहूयात या व्हिडिओतून.
आता इथे थांबूया, तुम्ही ब्रेक नंतरही खाऊ शकता आणि तुम्हाला आता खूप सीन्स आहेत. सो हे माझ्याकडनं एक आहे फ्रेंडशिप फॉर एव्हर. यावर तुम्हा सगळ्यांना तुमच्यासाठी एक हॅशटॅग लिहायचे,
एकमेकींसाठी,
तुमच्या ओव्हरऑल फ्रेंडशिपसाठी लिहायचे.
फ्रेंडशिपसाठी.
हॅशटॅग.
वाव.
येस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.